पोलीस भरतीत नेमका भूगोल विषयाचा अभ्यास कसा करावा यावर आज आपण हा व्हिडिओ घेणार आहोत किंवा यावर आपण आज बोलणार आहोत. तर पोलीस भरतीत नेमका भूगोल विषयाचा अभ्यासक्रम कसा आहे, कोणकोणत्या टॉपिकचा आपण अभ्यास केला पाहिजे, त्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया पोलीस भरतीमध्ये भूगोल विषयाचा अभ्यास कसा करावा. मग आपण जर विचार केला तर भूगोलमध्ये नॉर्मली महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल असे तीन प्रकारच्या विंग येतात. काय येतात? महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल असे तीन प्रकारच्या विंग येतात. मग यामध्ये आपण सुरुवातीला महाराष्ट्राच्या भूगोलवर नेमके पोलीस भरतीला कसे प्रश्न विचारले जातात, कोणत्या टॉपिकवर विचारले जातात, त्या टॉपिकचा आढावा घेणार आहोत. त्यानंतर भारताच्या भूगोलचा आढावा घेणार आहोत आणि मग जगाच्या भूगोलचा आढावा घेणार आहोत. आणि नेमकं प्रश्न कसे विचारले जातात याचा पण आपण शेवटी या व्हिडिओमध्ये उत्तर प्रश्न उत्तर बघणार आहोत थोडक्यात. मग तसंच शेवटपर्यंत हा तुम्ही व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया महाराष्ट्राच्या भूगोलपासून. मग बघा, पोलीस भरतीमध्ये जर आपण विचार केला तर महाराष्ट्राच्या भूगोलसाठी एवढे सारे टॉपिक आहेत. या टॉपिक्स पैकी कोणत्याही टॉपिक्सवर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग महाराष्ट्राचा राजकीय भूगोल असेल, महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल असेल, महाराष्ट्राच्या नद्या असतील, महाराष्ट्राचं हवामान असेल, महाराष्ट्राचं कृषी, पशुपालन, मासेमारी असेल, वने असतील, जलसिंचन असेल, उद्योग असेल, मानवी भूगोल म्हणजे लोकसंख्या असेल, खनिज संपत्ती व ऊर्जा साधने असतील आणि वाहतूक, दळणवळण आणि पर्यटन असेल, अशा विविध प्रकारच्या टॉपिक्सवर प्रश्न येतात. मग मी थोडक्यात तुम्हाला इथं क्लिअर करतो विद्यार्थी मित्रांनो, नेमकं राजकीय भूगोलमध्ये काय येणार. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार विचारलं जातं. मग नेमकं महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे, महाराष्ट्राने किती टक्के क्षेत्रफळ व्यापलेलं आहे, मग महाराष्ट्राने भारतात एकूण किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे, महाराष्ट्राचा क्षेत्रफळात कितवा क्रमांक लागतो, त्यानंतर महाराष्ट्राचा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता, महाराष्ट्राचा सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता, महाराष्ट्राला कोणकोणत्या विभागाच्या सीमा लागतात. मग थोडक्यात महाराष्ट्राचं स्थान विस्तार, त्यासोबतच महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार, त्यासोबतच महाराष्ट्राच्या राजकीय सीमा, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा, महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग या टाईपच्या मुद्द्यांवर आपल्याला प्रश्न विचारले जातात.
त्यामुळे हा चॅप्टर आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. यामध्ये करंट अपडेट पण विचारले जातात. जसं आता सध्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद अस्तित्वात आहेत, तर चौतीस जिल्हा परिषद आहेत. किती महानगरपालिका आहेत, तर एकोणतीस महानगरपालिका आहेत. म्हणजे असे प्रश्न सुद्धा विचारले जाऊ शकतात. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सध्या किती जिल्हे आहेत, तर छत्तीस जिल्हे. मग किती तालुके आहेत, या टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रशासकीय रचनेचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर दुसरा आपला मुद्दा येतो तो म्हणजे प्राकृतिक भूगोल. महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल, यामध्ये महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी, महाराष्ट्राचा सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्राचं पठार या अंतर्गत विविध प्रकारचे प्रश्न विचारले. जसं कोकण किनारपट्टीला काय नावाने ओळखतात, सॉरी महाराष्ट्र किनारपट्टीला काय नावाने ओळखतात, तर कोकणची किनारपट्टी. मग वेगवेगळ्या किनारपट्टींचे नावं विचारू शकतात, तिची लांबी विचारू शकतात, त्या किनारपट्टीवर असणारी बेटं कोणती, खाड्या कोणती, मग कोणती खाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, किंवा सह्याद्री पर्वत, सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे, त्याची उंची किती आहे, त्या सर्वात उंच शिखर कोणतं आहे. मग आपल्याला शिखरांवर प्रश्न विचारतात, आपल्याला घाटांवर प्रश्न विचारतात, आपल्याला थंड हवेच्या ठिकाणांवर प्रश्न विचारतात, त्यांना आपल्याला गरम पाण्याच्या झऱ्यांवर प्रश्न विचारतात. म्हणजे प्राकृतिक रचनेसंदर्भातले या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यानंतर नद्या, आपलं तिसरं महत्त्वाचं चॅप्टर आहे नद्या. नद्यांवर महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी कोणती, जसं गोदावरी आहे. महाराष्ट्राच्या गोदावरी नदीने किती टक्के खोरं व्यापलेलं आहे, तर एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के खोरं व्यापलेलं आहे. मग महाराष्ट्रातली पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या, महाराष्ट्रातल्या पूर्व वाहिनी नद्या कोणत्या, मग सर्वात लांब नदी कोणती, मग नदीचे धार्मिक स्थळं विचारतात, त्यानंतर नदीचे धरणं विचारतात, नदीच्या जलाशयांना काय नावाने ओळखतात, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला या नदी चॅप्टरमध्ये विचारले जातात. त्यावरची धरणं, त्यावरची जलाशय, त्यावरची नावं, या टाईपचे प्रश्न आपल्याला या टॉपिकमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यानंतर हवामान. हवामान टॉपिक म्हटलं तर मग महाराष्ट्राचं हवामान कसं आहे, तर उष्णकटिबंधीय मोसमी प्रकारचं आहे. मग महाराष्ट्राच्या हवामानावर प्रश्न विचारतात. मग सर्वाधिक पाऊस कुठं पडतो, तर आंबोलीला पडतो, असा प्रश्न विचारू शकतात. सर्वात कमी पाऊस विचारू शकतात. सर्वाधिक पावसाचे दिवस कुठे आहेत, गगनबावडा, या टाईपचे प्रश्न विचारू शकतात. म्हणजे पर्जन्य रिलेटेड कुठं कुठं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस पडतो असा सुद्धा प्रश्न विचारू शकतात. कारण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपली पोलीस भरती होत असते, त्यामुळे त्या त्या जिल्ह्याचं हवामान सुद्धा विचारू शकतात, त्या त्या जिल्ह्याची प्रशासकीय रचना विचारू शकतात, त्या त्या जिल्ह्याची प्राकृतिक रचना सुद्धा विचारू शकतात. त्यानंतर कृषी, पशुपालन, मासेमारी यावर प्रश्न विचारतात. म्हणजे आता उदाहरणार्थ एखादं पीक आहे, मग त्या पिकाचं उत्पादन कुठं जास्त घेतलं जातं, एखादं फळ असेल मग त्या फळाचं उत्पादन कुठं जास्त घेतलं जातं. उदाहरणार्थ आता मोसंबी आहे, मोसंबीचं उत्पादन श्रीरामपूरला घेतलं जातं, संत्री आहे, संत्रीचं उत्पादन नागपूरला घेतलं जातं, किंवा मग <clears throat> बोलायचं झालं तर आंबा आहे, आंबा हापूस आंब्याचं उत्पादन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतं. केळी आहे तर केळीचं उत्पादन जळगाव जिल्ह्यामध्ये वसईला होतं. द्राक्ष आहेत तर त्यांचं उत्पादन नाशिक सांगलीला होतं. म्हणजे थोडक्यात आपल्याला पिके आणि त्यांचं उत्पादन कुठं होतं किंवा फळं आणि त्यांचं उत्पादन कुठं होतं असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. जसं ज्वारी आहे, ज्वारीच्या उत्पादनाच्या बाबतीत सोलापूर आघाडीवर आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला यामध्ये कृषीमध्ये विचारू शकतात. पशुपालनमध्ये एखाद्या वेळेस आपल्याला विचारतात खालीलपैकी कोणत्या जात आहे, गाईची जात आहे, म्हशीची जात आहे, शे-, शेळीची जात आहे, तिचे प्रकार विचारू शकतात किंवा सर्वात जास्त दूध देणारी गाय कोणती वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर मासेमारी, मग मासेमारीचे प्रकार विचारू शकतात किंवा मासेमारी कुठं कुठं केली जाते. मग गोड्या पाण्यातली मासेमारी केले जाणारं सर्वात जास्त गोड्या पाण्याची मासेमारी कुठं होतं तर पश्चिम बंगालमध्ये होते. मग खाऱ्या पाण्याचं विचारू शकतात. म्हणजे थोडक्यात मासेमारीवर अशा टाईपचे प्रश्न येऊ शकतात. या घटकावर आपल्याला अन्नधान्य क्रांतींवर प्रश्न विचारले जातात की हरित क्रांती कधी झाली, कोणत्या पिकाशी संबंधित आहे, हा त्याचे जनक कोण होते, मग हरित क्रांतीचे जनक कोण होते तर नॉर्मन बोरलाग होते. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण होते, एम एस स्वामीनाथन होते आणि त्यांचं नुकतंच निधन पण झालंय मागच्या एक दोन वर्षापूर्वी. मग आपल्याला त्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर वने, वनांचे प्रकार विचारले शक-, जाऊ शकतात. सग-, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणता वृक्ष कोणत्या वनांमध्ये आढळतो असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा राष्ट्रीय उद्याने कोण किती आहेत महाराष्ट्रात, भारतात किती आहे, तर भारतात एकशे सात राष्ट्रीय उद्याने आहेत. मग महाराष्ट्रात किती आहे तर सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. अभयारण्य विचारू शकतात. त्यानंतर कोणत्या अभयारण्यामध्ये कोणता प्राणी आढळतो विचारू शकतात. मग महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे, शेकरू आहे. महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणतं आहे, ते ब्ल्यू मॉर्मन आहे. या टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. महाराष्ट्राचा कांदळवन वृक्ष कोणता आहे तर पांढरी चिंपी आहे. या टाईपचे प्रश्न आपल्याला सरळ सरळ विचारले जाऊ शकतात. त्यानंतर जलसिंचन किंवा कुठं वने जास्त आढळतात असा पण प्रश्न येऊ शकतो. मग गडचिरोली जिल्ह्यात सर्वाधिक वने आढळतात. त्यानंतर जलसिंचन, जलसिंचनमध्ये म्हणजे काय की तुषार सिंचन कुठं आघाडीवर आहे, ठिबक सिंचनमध्ये कोण आघाडी आघाडीवर आहे, मग तलावांची संख्या जास्त असणारा जिल्हा कोणता तर भंडारा गोंदियामध्ये सर्वाधिक तलाव आहेत. ठीक आहे, कालवे कालव्यांवर प्रश्न आहे. विहिरींची संख्या कोणत्या विभागात जास्त आहे, कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे तर अहमदनगर जिल्ह्यात विहिरींची संख्या जास्त आहे. या टाईपचे फॅक्च्युअल क्वेश्चन आपल्याला विचारले जातात, सरळ सरळ क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. त्यानंतर उद्योग, मग कोणकोणता उद्योग कुठं चालतो, म्हणजे जसं कोल्हापूरचे चप्पल असेल, आता प्रसिद्ध आहे, एखाद्या ब्रँडने त्या चोरल्यामुळे किंवा तसे चपला बनवल्यामुळे ते चर्चेत पण आलंय. मग कोल्हापूरची चप्पल कुठं आढळते, म्हणजे आता त्या भागात ती आढळते, पण आपल्याला स्पेसिफिकली तो रिझन विचारला जाऊ शकतो, तो जिल्हा विचारला जाऊ शकतो, जसं पैठणी असेल. ओके, वेगवेगळ्या वस्तू कुठं बनवल्या जात असेल, काचेचा सामान जसं तळेगाव दाभाडेला बनवला जातो, थडवायशेतला खत प्रकल्प आहे, मग अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर मानवी भूगोल. आता यामध्ये आपण जर बघितलं तर खास करून लोकसंख्या हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो. मग लोकसंख्येचा जर विचार केला आपण तर लोकसंख्येमध्ये आपल्याला वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात. मग सर्वाधिक घनता असणारा जिल्हा कोणता, सर्वात कमी घनता असणारा जिल्हा कोणता, सर्वाधिक लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता, सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता, सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कुठे आहे, सर्वात कमी लिंग गुणोत्तर कुठे आहे, महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर किती आहे, महाराष्ट्राची घनता किती आहे, महाराष्ट्राची साक्षरता किती आहे. ओके, इव्हन भारतात रिगार्डिंग सुद्धा या टॉपिकमध्ये क्वेश्चन येतात भारताच्या भूगोलमध्ये. मग भारताची घनता किती आहे, भारताची साक्षरता किती आहे, भारताची लिंग गुणोत्तर किती आहे, भारताची लोकसंख्या किती, महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे, लोकसंख्येत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे, दुसरा क्रमांक आहे, या टाईपचे. पहिला क्रमांक कोणाचा आहे, मग क्षेत्रफळात पहिला क्रमांक कोणाचा आहे, मग या टाईपचे प्रश्न. त्यानंतर खनिज संपत्ती, खनिज संपत्तीने समृद्ध जिल्हा कोणता आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती सापडते, कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅग्नीज, कोणत्या जिल्ह्यामध्ये लोह खनिज, कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईट, म्हणजे त्यासोबत ऊर्जा साधने, मग कुठं जलविद्युत प्रकल्प आहे, कुठं औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, मग पहिला महाराष्ट्रातला जलविद्युत प्रकल्प कोणता, खोपोली, मग महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता, कोयना, या टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर सौर ऊर्जेमध्ये कोणता जिल्हा आघाडीवर आहे, पवन ऊर्जेमध्ये कोणता जिल्हा आघाडीवर आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणती ऊर्जा वापरली जाते, तर औष्णिक ऊर्जा वापरली जाते, किंवा औष्णिक ऊर्जा केंद्र कुठं कुठं आहेत, जलविद्युत केंद्र कुठं कुठं आहे. मग आपल्याला विचारलं जातं की पारस हे जल औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर ते आहे अकोला जिल्ह्यामध्ये. मग या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यानंतर वाहतूक दळण पर्यटन, मग आपल्याला महाराष्ट्रातला सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता, महाराष्ट्रात भारतातला सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता, त्यानंतर कोकण रेल्वे तिची लांबी किती आहे, कोकण रेल्वेवर कोणकोणते स्टेशन्स आहेत, कोकण रेल्वेवरचा सर्वात मोठा बोगदा कोणता आहे, मग या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. वाहतूक दळणवळण, मग रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक, हवाई वाहतूक, आपल्याला एखादं विमानतळ विचारू शकतात, एखादं हवाई काही अपघात झाले असतील आता रिसेंटली झालेला, तसा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पर्यटन, यामध्ये तर खूप सारे मुद्दे आहेत. मग पर्यटनामध्ये धार्मिक स्थळं असतील, अष्टविनायक असतील, हां ज्योतिर्लिंग असतील, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरं असतील, वेगवेगळ्या ठिकाणीच्या मस्जिदसुद्धा विचारतात कधी कधी. त्यासोबत वेगवेगळ्या भागातले किल्ले विचारू शकतात, किल्ल्यांवर पण प्रश्न येतो, कोणता किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. तर धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं म्हटले तर यामध्ये आपल्याला वेगवेगळे धार्मिक स्थळं बघता येतील, त्यानंतर बीचेस बघता येतील, म्हणजे समुद्रकिनारे वगैरे बघता येतील. तर या टाईपचे प्रश्न इथं सुद्धा विचारले जातात. धबधबे बघता येतील, झरे बघता येतील, कारण हे पण पर्यटनाचेच ठिकाणं आहेत. आता आपण जर थोडक्यात बघायचं झालं तर महाराष्ट्राच्या स्थान आणि विस्तारावर कसा प्रश्न येऊ शकतो, थोडक्यात डेमो तुम्हाला देतोय बघा. मग उत्तर दक्षिण लांबी खरं तर सातशे आहे असा प्रश्न विचारू शकतात. काही संदर्भामध्ये ती सातशे दिले पण सातशे उत्तर लिहायचं. पूर्व पश्चिम लांबी महाराष्ट्राची आठशे. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार किती, मग पंधरा अंश चौवेचाळीस उत्तर अक्षवृत्त ते बावीस अंश सहा उत्तर अक्षवृत्त आहे. महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे, बहात्तर अंश छत्तीस पूर्व रेखावृत्त ते ऐंशी अंश चोपन्न पूर्व रेखा वृत्त आहे. मग आपल्याला या टॉपिकवर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. महाराष्ट्राचं क्षेत्र किती आहे मग, तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर हे महाराष्ट्राचं क्षेत्र आहे. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. मग पहिला कोण आहे असा पण प्रश्न विचारू शकतात. क्षेत्रफळाने पहिलं राज्य राजस्थान, दुसरं कोण आहे तर मध्य प्रदेश आहे. मग या टाईपचे प्रश्न आपल्याला शंभर टक्के विचारले जातील. महाराष्ट्राने क्षेत्रफळाच्या एकूण किती टक्के भाग व्यापला आहे तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापला आहे. तर या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. ठीक आहे. त्यानंतर भारताचा भूगोल. आता जसं महाराष्ट्राचं बघितलं तसंच भारताचं पण आहे, तेच टॉपिक आहेत, वेगळे टॉपिक आपल्याला करायचे नाहीत, फक्त संबंध असणारे भारताशी. जसं भारताचा आपल्याला स्थान, विस्तार, राजकीय सीमा, मग भारताला आता असा प्रश्न येईल, भारताला सर्वात जास्त लांबीचं सीमा लागणारा देश कोणता तर बांगलादेश. सर्वात कमी सीमा लागणारा देश कोणता तर अफगाणिस्तान. मग या टाईपचे प्रश्न विचारतात, कोणत्या राज्याशी किंवा कोणत्या राज्याची सीमा वेगवेगळ्या देशांना भेटलेली आहे किंवा कोण किती देश आपल्याला लागून आहे, किती देशांची सीमा लागते, सात देशांची सीमा लागते. किती देशांची जलसीमा लागते, ती सुद्धा सात देशांची जलसीमा लागते. मग आपले जलसीमा लागणारे एकूण राज्य किती आहेत तर नऊ आहेत. मग इथं पण आपल्याला नैसर्गिक सीमा, राजकीय सीमा, पूर्ण भारताचं राज्य, सर्वात मोठं क्षेत्रफळाने राज्य, सर्वात लहान राज्य, अशा टाईपचे प्रश्न इथं पण आपल्याला बघायचे आहेत. त्यानंतर प्राकृतिक भूगोल म्हटला तर प्राकृतिक दृष्ट्या भारताचे पाच भाग पडतात. मग उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश म्हणजे हिमालय, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, किनारपट्टीचा मैदानी प्रदेश, त्यानंतर द्वीपकल्पीय पठारी प्रदेश, त्यानंतर भारतीय बेटे, असे याचे सुद्धा पाच भाग पडतात. मग आपल्याला हिमालयातल्या खिंडी विचारू शकतात स किंवा हिमालयातलं सर शिंग शिखरे विचारू शकतात. जसं की भारतातलं सर्वात उंच शिखर कोणतं तर के टू, जगातलं सर्वात उंच शिखर कोणतं तर माउंट गॉडविन ऑस्टिन, जगातला सर्वात उंच पर्वत कोणता हिमालयच आहे. जगातला सर्वात लांब पर्वत कोणता तो आहे अँडीज पर्वत. म्हणजे या टाईपचे प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे. मग खिंडी, थंड हवेचे ठिकाणं इथं पण तेच विचारणार प्राकृतिक भूगोलमध्ये. नद्या सेम जसं महाराष्ट्राच्या विचारतात तशाच भारताचा. मग भारतातली सर्वात लांब नदी कोणती तर गंगा नदी असं विचारू शकतात. त्यानंतर हवामान, भारताचं हवामान विचारू शकतात, ते सुद्धा उष्णकटिबंधीय प्रकारचं आहे. मग भारतात पाऊस कोणत्या ऋतूपासून पडतो, को-, कोणत्या ऋतूत पडतो, किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं नैऋत्य मोस-, मोसमी वाऱ्यांपासून आपल्याला पाऊस पडतो, किती टक्के पडतो, पंच्याऐंशी टक्के पाऊस नैऋत्य मोसमी वाढतो, कोणता पाऊस पडतो, प्रतिरोध स्वरूपाचा पाऊस पडतो. हवामान महाराष्ट्र भारत विचारू शकतात. इथं पण सेम कृषी, वने, जलसिंचन, उद्योग, लोकसंख्या, खनिजे, वाहतूक दळणवळण जे आपण महाराष्ट्रामध्ये शिकलो तोच अँगल भारताचा असेल. फक्त प्रश्न भारता रिगार्डिंग असेल, इकडं महाराष्ट्र रिगार्डिंग असेल. म्हणजे मी थोडक्यात तुम्हाला हे समजून देण्याचा प्रयत्न करतोय. मग आता जग जर बघितलं ना आपण, तर जगाचा काही सगळा भूगोल आपल्याला विचारला जात नाही. जगाच्या भूगोलमध्ये खास करून आपल्याला सूर्यकुल म्हणजे आता उदाहरणार्थ सर्वात मोठा ग्रह कोणता, तर गुरुग्रह असा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे ना. मग सर्वात लहान ग्रह कोणता आहे असा प्रश्न येऊ शकतो. पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे विचारू शकतात. पृथ्वीची भगिनी कोणती असा प्रश्न विचारू शकतात. म्हणजेच सूर्यकुलवर प्रश्न येतात. ग्रहणे, मग चंद्रग्रहण काय, सूर्यग्रहण काय, कोणता ग्रह मोठा, कोणता ग्रह लहान, अशा टाईपचे प्रश्न. त्यानंतर अक्षवृत्त विस्तार, रेखावृत्त विस्तार यावर प्रश्न येऊ शकतात. बट आपण जर बघितलं तर नॉर्मली पोलीस भरतीला जास्त डीपमध्ये ते जात नाहीत. मग ते प्रश्न कसे विचारतात, जगातील खंड आणि महासागर कोणते आहेत, बरोबर ना. मग आपल्याला माहिती जगात सात खंड आहेत, चार मोठे महासागर आहेत. त्यानंतर जगातले देश आणि त्यांच्या राजधान्या विचारू शकतात. जगातले महत्त्वाचे पर्वत, त्यांच्या नद्या. आता देश आणि राजधान्यांवर खूप सारे प्रश्न येतात. मग पाकिस्तानची राजधानी कोणती आहे, म्यानमारची राजधानी कोणती आहे, बांगलादेशची राजधानी कोणती आहे, इराणची राजधानी विचारू शकतात, कारण आता वा चर्चेमध्ये आहे ना. इस्रायलची राजधानी विचारू शकतात, इराणचे विचारू शकतात. ह्या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यानंतर जगातील वातावरण, हवामान कसं आहे, मग जगातलं एखादं हवामानाचा प्रदेश विचारू शकतात किंवा जगात एखादं काही घटना घडली त्याबद्दल विचारू शकतात. जगातील नैसर्गिक प्रदेश किंवा नैसर्गिक आपत्ती आली असेल, आता म्यानमारमध्ये भूकंप आला होता, मग तिथं आपण कोणतं ऑपरेशन राबवलं तर ऑपरेशन ब्रह्मा राबवलं होतं. मग या टाईपचे प्रश्न. इंडोनेशिया, थायलंडमध्ये सुद्धा भूकंप आला होता, मग असा प्रश्न येईल की कोणत्या देशात रिसेंटली भूकंप आला होता. त्यानंतर जगातले महत्त्वाचे शहरं असतील, बंदर असतील. आता उदाहरणार्थ अमेरिकेने अटॅक केला होता इराणमध्ये, तर कोणत्या शहरावर केला, असं वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न आपल्याला भूगोलमध्ये जगाच्या रिगार्डिंग जे चर्चेत आहे तसे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर जगातील लोकसंख्या, स्थलांतर याच्यावर प्रश्न येऊ शकतात. जसं जगात सर्वात जास्त लोकसंख्येचा देश कोणता आहे, तर सध्या भारत आहे असं म्हणायला हरकत नाही. जगात एक एक अब्ज शेहेचाळीस कोटी लोकसंख्या सध्या भारतात आहे आणि भारतने चीनला सुद्धा मागे टाकलेलं आहे. आणि आता आपली जनगणना सुद्धा होणार आहे दोन हजार सत्तावीस मध्ये, त्या जनगणनेवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो लोकसंख्या टॉपिकमध्ये. त्यानंतर जगातील राजकीय विभागणी कशी आहे, मग जगातले राजकीय देश कोणकोणते आहेत, कोणता खंडामध्ये कोणता देश आहे, त्याची राजधानी काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, जगातल्या नद्या विचारू शकतात. मग आता उत्तर अमेरिकेतली सर्वात लांब नदी कोणती, तर मिसिसिपी. युरोप खंडातली सर्वात लांब नदी कोणती, होल्गा. आशिया खंडातली सर्वात लांब लांब नदी कोणती, यांगत्से. मग ऑस्ट्रेलिया खंडातली सर्वात लांब कोणती, मरे डार्लिंग. आता माझ्या सगळ्यात पाठ आहेत, मी भूगोल शिकवतो म्हणून सगळ्यात पाठ आहेत, पण या टाईपचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. म्हणून पोलीस भरतीला अभ्यास करायचा आहे भूगोलचा, तर अगदी चाणाक्षपणे आपल्याला मेन मेन मुद्दे अभ्यासावे लागतील. त्यानंतर मग आता प्रश्न कसे विचारले जातात, थोडक्यात मी तुम्हाला अँगल देतोय. आता जास्त डिटेल व्हिडिओ आपण पुढे आपली जी माला आहे, ही जी यूट्यूब माला आहे आपली, ही कंटिन्यू असणार आहे, त्यामुळे टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटतील आणि त्या व्हिडिओ बघून मग तुम्ही ठरवू शकतात की इथं किती चांगले टीचर्स आहेत आणि किती चांगलं तुम्हाला इथं शिकवलं जाणार आहे. यावरून तुम्हाला पोलीस भरतीची तयारीची पूर्ण हमी आमच्या इन्स्टिट्यूटकडनं भेटणार आहे. तर चला, महाराष्ट्रातला सर्वात उंच शिखर कोणतं आहे, तर मग आता याचं उत्तर आपल्याला माहीत पाहिजे, कळसुबाई, बरोबर ना, हे महाराष्ट्र. मग अशा टाईपचे सरळ सरळ प्रश्न येतात, पण चार पर्याय असतील आपल्याला, मग साल्हेर देतील, मग मुल्हेर देतील किंवा मग हरिश्चंद्रगड देतील आणि त्यातून ओळखायला लावतील. महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी कोणती, आता याचं उत्तर आपल्याला माहीत पाहिजे की गोदावरी ही महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे. मग अशा पण प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. भारतातील सर्वात मोठे क्षेत्रफळ आणि राज्य कोणतं आहे, तर राजस्थान हे क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य आहे. आता इथं जर विचारलं असतं की लोकसंख्येने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे, तर युपी हे लोकसंख्येने सर्वात मोठं राज्य आहे. म्हणजे या टाईपचे प्रश्न येऊ शकतात. कधी, ते दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आता दोन हजार सत्तावीसची जनगणना जेव्हा होईल तेव्हा नवीन आकडे आपल्याला भेटतीलच. त्यानंतर जगातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणतं, तर आता आपल्याला माहित पाहिजे माउंट एव्हरेस्ट, ओके ना, हे जगातलं सर्वात उंच शिखर आहे, ज्याची उंची आठ हजार चारशे सॉरी आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस काही ठिकाणी काही संदर्भांमध्ये, आणि काही संदर्भांमध्ये आठ हजार आठशे पन्नास मीटर दिलेली आहे. ओके, मग सर्वात खोल भाग कोणता आहे मग जगातला, सो मरियाना गर्ता अकरा हजार चौतीस मीटर खोल आहे. मग आपल्याला तसा पण प्रश्न येऊ शकतो, उंच विचारला तर खोल विचारतील, हा लांबी विचारली तर रुंदी पण विचारू शकतील. म्हणजे पोलीस भरतीला ह्या टाईपचे सरळ सरळ प्रश्न आपल्याला विचारले जात असतात. सो भूगोल व्यतिरिक्त वेगवेगळ्या जिल्ह्यांचा अभ्यास सुद्धा आपल्याला विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांचं क्षेत्र विचारू शकतात, त्या जिल्ह्यात तो जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे असं. कारण बघा महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या उपनगरांमध्ये, नगरांमध्ये आपली पोलीस भरती होते, त्यामुळे त्या त्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा अभ्यास सुद्धा आपल्याला करून जावा लागतो. वेगवेगळ्या जिल्ह्यांची कधी कधी वेगवेगळी पोलीस भरती होत असते. आता कदाचित ती एकच दिवशी लेखी परीक्षा होऊ शकते. सो त्या अँगलने आपल्याला सगळ्या पद्धतीने तयारी ठेवायची आहे. आणि भूगोल विषयामध्ये तीन ते पाच प्रश्न येणार, पण त्यापैकी एकही प्रश्न आपला चुकला नाही पाहिजे याची हमी शंभर टक्के मी तुम्हाला देणार आहे. सो निश्चितच हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट आणि लाईक करून कळवा आणि